काँग्रेसच्या एका आमदाराला पाच वर्षांची शिक्षा, बँक घोटाळ्यात सहा जण दोषी. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या घोटाळा प्रकरणी काँग्रेस आमदार सुनील केदार यांना पाच वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. तसेच त्यांना दहा लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय. दंड न भरल्यास त्यांना एक वर्षाची अतिरिक्त शिक्षा सुनावली आहे. सकाळी त्यांना या प्रकरणात दोषी ठरवण्यात आलं होतं. या प्रकरणात सर्व सहाही आरोपींना नागपूर न्यायालयानं पाच वर्षाची शिक्षा केली आहे. शिवाय साडेबारा लाख रुपयांचा दंड देखील ठोठावलाय. घोटाळा उघडकीस आल्याच्या तब्बल बावीस वर्षानंतर याचा निकाल लागलाय. सुनील केदार हे काँग्रेसचे नेते असून ते माजी मंत्री आहेत. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या दीडशे कोटी रुपयांच्या घोटाळा प्रकरणात न्यायालयाने सुनील केदार यांना दोषी ठरवण्यात आलाय. या प्रकरणी सुनील केदार यांना कोर्टाने पाच वर्षाची शिक्षा सुनावली आहे. दोन हजार दोन मध्ये घडलेल्या या बँक घोटाळ्याचा तब्बल बावीस वर्षांनी निकाल लागलाय. सुनील केदार यांच्यासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. दोन हजार दोन मध्ये झालेल्या नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील दीडशे कोटींच्या घोटाळा प्रकरणाचा निकाल आज शुक्रवारी सत्र न्यायालयात लागलाय. या प्रकरणात सुनील केदार यांच्यासह एकूण सहा जणांना दोषी ठरवण्यात आलं होतं. या सहाही आरोपींना न्यायालयाने बारा लाखांचा दंड आणि पाच वर्षाची शिक्षा सुनावली. आरोपीमध्ये सुनील केदार यांच्यासह अशोक चौधरी, केतन सेठी, अमोल वर्मा, सुबोध भंडारी आणि नंदकिशोर त्रिवेदी यांच्या नावाचा समावेश आहे.